परभणी शहरातील कारेगाव रोडसाठी नागरिकांचं उपोषण सुरू. परभणी शहरातील उघडा महादेव ते मोठा मारुती मंदिर याला जोडणाऱ्या शहरातील मुख्य रस्ता असलेल्या कारेगाव रोड येथील नागरिकांनी उपोषण सुरू केलंय. मागील 10 वर्षापासून हा रस्ता खड्डेमय व धूळमय झालाय. या अगोदर या रस्त्यासाठी भरपूर आंदोलनं झालीत, तरी हा रस्ता झाला नाही. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी या रस्त्यासाठी विधान भवनात सुद्धा मुद्दा मांडला होता, तसेच कोर्टात अपील केली होती. त्यामुळे कोर्टाने निधी राखीव केला होता, तरीही रस्ता झाला नाही. या निकृष्ट रस्त्यामुळे परिसरातील वयोवृद्ध पुरुष व महिला यांना तर मानेचा व हाडांचा आजार निर्माण होतोय. या रस्त्यावर बस स्टँड व रेल्वे स्टेशनवरून रिक्षावाले देखील यायला तयार होत नाहीत. या रस्त्यालगत शाळा व ट्युशनचे विद्यार्थी ये जा करीत असतात. या रस्त्यावरून दररोज 10,000हून जास्त नागरिकांचं येणं जाणं असतं. यामुळे या रस्त्यावर दररोज अपघाताचं प्रमाण वाढलंय. जोपर्यंत हा रस्ता होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील, अशी प्रतिक्रिया यावेळी नागरिकांनी दिली आहे.
पासून या रस्त्याचे हे खड्डेमय आणि धूळमय हाल असे झालेले आहेत. तर सरकारने लवकरात लवकर या रस्त्याचा काहीतरी निर्णय घ्यावा अशी सरकारला आम्ही पत्राद्वारे कळवलेलं आहे. आणि या अगोदर भरपूर आंदोलनं झालीत, उपोषणं झालेत, रस्ता रोको झाले, तरी या रस्त्याचा काही छडा लागलाच नाही. यामुळं आज आम्हाला उपोषणाला बसावं लागले. बघू आता सरकारचा काय निर्णय आम्हाला इथे येऊन कळवतील. बघू, जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत उपोषण चालू राहील.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी. Loknayak news.